जायची वेळ येऊन ठेपलेली आहे बघा. इथे औषध पण ठेवलेले आहेत, म्हणजे माझ्या डायबिटीजच्या गोळ्या, आणि सोबत आहे चार्जर आणि सर्व सामान भरून घेतलेलं आहे. माझी किचनची म्हणजे सरलास किचनच्या रेसिपीची ती रेस बॅग आहे ना ती पण आहे. आणि आता इथे बघा सर्व व्यवस्थित अगदी लावून दिलेलं आहे खैरनार सरांसाठी. आणि इकडे बघा भरपूर भाजीपाला घेऊन आलेले आहेत मुलांसाठी. इतकं छान असं लावलेलं आहे ना आपल्या आता ह्या गार्डनमध्ये, सर्व ताजं ताजं आणलं, अगदी बादलीभर वांगे निघालेले आहेत. कसं असतं, मुलं सगळी सारखीच वाटतात ना प्रत्येक आईवडिलांना, तर सगळ्यांना अगदी व्यवस्थित एकसारखं जावं म्हणून वाटे पाडत बसले.
मोजून मोजून टाकतोय म्हटलंय सगळ्यांना.
<laughs> एकसारखं जायला पाहिजे तिघांना.
अठरा, एकोणावीस आणि हे वीस, दुसरा वाटा.
हे बघा. वाटे पाडून
येस, सगळ्यांचे झाले. आता फक्त पॅकिंग पॅकिंग राहील.
ज्याचे ते झाले का वाटे पाडून?
येस, हो हो, सगळ्यांचे झालेत वाटे पाडून तिघांचे. आता पॅकिंग, फायनल पीसेसमध्ये पॅकिंग.
पॅकिंग करताय, पॅकिंग करताय.
हो, येस,
आता चाललोय, निघालोय पुण्याला जायला. तर सकाळचं सगळं पटपट पटपट आवरून घेतलेलं आहे आणि खैरनार सरांनी शेतात जाऊन सगळं भाजीपाला मुलांसाठी घेऊन आलेले आहेत.
फ्रेश भाजीपाला आणलेला आहे.
आणि सुंदरशा कैऱ्या पण येतात आपल्या आंब्याच्या आलेल्या.
हे बघा, हा आहे लसूण,
हं.
नंतर याच्यामध्ये लिंबू आणि कैरी, आणि हे ही आहेत वांगी.
हं. कैरी, आता वांगे,
हो, वांगी झाली, मिरची झाली, आपलं वांगे झाले, नंतर लसूण झाला, लिंबू झाले आणि दुसरी एक तुमची कैरी झाली.
वांगे झाले, लसूण झालं, कैरी,
हा, हे जी आहेत याच्यामध्ये हे आळूची पानं आणि ही गिलकी घोसाळी.
आळूपाना, गिलकी, प्रत हो, सगळ्यांची सेपरेट पिशवी. हां,
येस, बघा केवढा घोसाळी. हे बघा, हे दोन गिलकं बघा, दोन फुटाचं आहे.
<laughs>
लोक काहीतरी म्हणतील, काहीतरी सांगतात, काय ना काय ठोकताच बा असं म्हणतात. बघा केवढे.
खूप मोठी मोठी गिलकी आहेत आणि मस्त असे जरी मोठे आहेत ना तरी पण आतमध्ये एकदम कवळे असतात. भाजी पण खूप छान लागते कारण ताजं ताजं असतं ना. पण आता इथून पुण्याला जातं हे सगळं छान मुलांसाठी. सकाळी उठले आणि जाऊन सगळं शेतातनं घेऊन आले. मी पण सगळं घरातलं आवरलं
सगळं आवरून निवरून झालेलं आहे.
आणि पूर्ण क्लीन करून जायचं होतं ना, म्हणून म्हटलं आधी सगळं आवरून घेतलेलं आहे. तर धुणं पण माझं आज झालेलं आहे, लवकरच सगळं आवरलं कारण.
हे बघा, हे आपलं आहे ना, कोणाची पानं राहून गेले?
हं. हो, टाकले तुम्ही त्याच्यात, टाकले टाकले टाकले.
हं? कुठं टाकले काय पानं राहून गेले?
अय्यो, कसं काय म्हणताय? अरे हां हां, पिशवी इकडे टाकली गेली होती. येस,
किती झाले?
झालं एकाचं. आता तुम्ही करा, तोपर्यंत मी बघते दुसरं आवरते.
हे एकाचं झालं पॅकिंग.
आता ही गादी वगैरे सगळे आवरून घेतली. कसं आहे, तीन चार दिवस जाणार ना तर मग ते पूर्ण धूळ बसते त्याच्यामध्ये. तर मग त्याच्यासाठी काय केलेलं आहे, गाद्या सगळ्या आवरून ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यावरून ना एक छान असं बेडशीट टाकायचं. जुनं बेडशीट असतं ना ते टाकून द्यायचं, म्हणजे तीन चार ते पाच दिवस कदाचित लागू पण शकतात. तर मग त्याच्यामुळे कसे झाकून झुकून गेलं ना, आल्यावर ना पटकन आरामात झोप पण घेतात. ते समजा यायला उशीर झाला रात्रीचं तर अशी ही तयारी जर करून ठेवली ना आल्यावर टेन्शन नाही राहत. तर हे असं माझं सगळीकडे चालू असतं, नाशिकला असतं, इथे असतं, पुण्याला तसं नाही, निशा असते नंतर म्हणून काही एवढा ताण नाही होत तिकडे. तर चला आता इथलं पण सगळं आवरून झालेलं आहे सकाळच्या सकाळी. आणि आता मला फक्त देवपूजा करायची बाकी माझी. देवपूजा केली की मग नंतर बघू नाश्ता घरी करू किंवा खैरनार सर जर म्हटले तर बाहेर करायचं तर बाहेर करू.
देवाला दिवा लावून मगच जाऊ म्हटलं तर जोपर्यंत राहील तोपर्यंत दिवा. आणि जेव्हा आमच्याकडे ना सम होणे म्हणतात, म्हणजे जो थांबला म्हणजे दिवा की त्याचा त्याचा होईल तो, पण थोडंसंच तेल टाकणार आहे म्हणजे जाईस तोवर तो राहील चालू. तर आता देवपूजा पण माझी आता इथे झालेली आहे. कसं आहे ना, मी देव पण आता ह्यावेळेस ना इथेच ठेवून जाणार आहे. खैरनार सर म्हटले मी करेल म्हणे पूजा.
तर आता नाही ह्यावेळेस ना देव नाही नेणार मी, कारण मला लगेचच परत यायचं आहे ना पंधरा दिवसांनी. तर खैरनार सर म्हणे मी पूजा करेल, कारण आता काय असं वेगळं काही असं सण समारंभ पण नाही ना लगेच, त्याच्यामुळे म्हटलं मग ते म्हटले की आता इथे राहू दे देव, मी करेल म्हणे, आवरेल म्हणे. तर बघा मस्त असं देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे, छान असं आवरून झालं आहे. मुलांकडे जायचं आहे, छान वाटतं, पण इथं पण सोडून जायला नको वाटतं. असो जिथे जायचं तिथे जसं राहायचं तसं एकदम व्यवस्थित आनंदात राहावं माणसाने. जिथे जिथे जावं तिथे तिथे आनंद शोधावा, बस एवढंच असतं. देव पाठीशी असतो आणि आपलं कर्म महत्त्वाचं आहे, बस याच्या व्यतिरिक्त काहीच नसतं सोबत येत. तर चला इथे आता देवपूजा झालेली आहे. खैरनार सर पण सगळं मुलांसाठी वेगवेगळं करून भरत आहेत आणि त्यांचं पण आवरलं की मग निघणार होता मी, पण अजून तसा वेळ आहे. काय काय वस्तू आहेत ते पण तुम्ही बघा न्यायच्या. तर आता तुम्हाला दाखवते मी. हे सर्व खोके मुलांचे भरले गेलेले आहेत. तर इथे नाव बघा, दीदीचा खोका, नंतर नैनिशा ताईचा खोका, नंतर इकडे नैनिशाचे खोके ते दोघं, नैनिशाचं नाव पण आहे याच्यावर. म्हणजे ना गेल्यावर ना सेपरेट असले ना पटकन ज्याचे त्याचे देऊन द्यायचे असं <laughs> म्हणूनच मी नाव टाकून घेते. नाव टाकून जर ठेवलं ना तर काय होतं, एकत्र होत नाही. तीन चार वस्तू आहेत, वेफर्स आहेत, चकल्या आहेत, पापड आहेत, म्हणजे तांदळाचे पापड, नागलीचे पापड. मग त्याच्यामुळे काय होतं, सेपरेट सेपरेट ठेवलं ना, नाव टाकून ठेवायचं. एका व्यक्तीकडे सगळ्याच वस्तू नको जायला एकसारख्या म्हणून. आणि आता चला मस्त मुलांकडे जायचंय, पुन्हा पुन्हा सांगते कारण प्रत्येक आईला मुलांना भेटायला आनंदच असतो.
तसाही आनंद आहे, पण खैरनार सर पुन्हा इथे येतील आणि एकटे राहतील त्याचाही एक दुःख असतं, पण बाळासाठी जायचं आहे. तर चला मग आता सोबत असा. आता हे खोके वगैरे आम्ही गाडीत ठेवतो. खैरनार सरांचं आवरलं की तिकडे म्हणजे ते भाजीपाला वगैरे आणलेला नाही ना, तुम्ही मी दाखवलाच तो मगाशी, तो सगळं मग आता गाडीत ठेवून घेतो आम्ही. आता हे थोडीशी भांडी तेवढी लावून घेते. एवढंच आवरायचं आहे, आज काहीच काम नाही आहे मला वाटतं. तर ते मला म्हटले की आज तू घरी काही करू नको, रस्त्यात खाऊन घेऊ, कारण परत काय होईल, ही भांडी आवरून परत ती भांडी आवरायची, ती ओली ओली भांडी राहतील, मग त्याच्यापेक्षा ना रस्त्यात खाऊन घेऊ म्हणे. सकाळपासून पण अजिबात म्हणजे हातच रिकामा नाही आहे, हे आवर ते आवर चालूच आहे. तर चला असा सोबत पुण्यापर्यंत. नावाप्रमाण घेतलं ना?
तिथे करतो सॉर्टिंग.
अच्छा, पोचवताय का तिकडे?
इथून दिसत नाही ना अंधाराचं, तिथे करावं लागेल.
तर ते काय करतात ना, ज्याच्या घरी आता पहिल्यांदा जायचे ना, म्हणजे माझी सोनूताई म्हणजे लहानी मुलगी, तर मग तिचे खोके सर्वात लास्ट ठेवायचे आणि ज्याच्या घरी लास्ट जायचे ना, म्हणजे आमचं घर म्हणजे निखिल, तर मग ते सगळ्यात पहिले ठेवायचे. म्हणजे मग ते पहिले ठेवले का शेवटी उतर.
चला गाडीवरनं चाललंय.
झालं का आता? ताईच आहे ना?
हा आता ताईचं ठेवा पुढचं पुढे.
अरे यार,
काय केलं?
चल, झालं आवरून.
चला मग. तुमचं जसं घर असतं ना आधी, बरं का, मी नसताना जसं घर ठेवता ना तसंच करून दिला व्यवस्थित एकदम चकाचक.
येस, चकाचक चकाचक करून चालली मग. चला, चकाचक करून चालली बा.
परत एकदा आवाज नाही आला. हा
हो येस, चला.
निघताना पावलं मात्र जड होतात आणि कसं वाटतं नको जायला, थांबून घेऊया, थांबायला मिळेल तर फार बरं होईल. पण ना काही कर्तव्य असतात ती करावीच लागतात. तर आणि हे पण सोडूशी नाही वाटत. आणि अजून एक, खैरनार सरांनी खूप सुंदर बाग पण फुलवलेली आहे. आणि तसंच पुण्याहून आल्यावर मुलांना ना खूप मोठं सरप्राईज मिळणार आहे. आणि मी पुण्याला गेल्यावर ना दोन तीन दिवसांनी लगेचच नाशिकला येणार आहे आणि आपल्या चिखलरोडला पण येणार आहे. तर सरप्राईज बघूया आल्यावर त्यांनी काय ठेवलेलं आहे. अजून बुटच घालणं चालू आहे बरं का.
असं माझं आवरलं नसतं ना तर बोलले असते.
सगळं मला बघायला लागतं, तुम्ही काही बघत नाही.
हो का?
हो हो, कुंप मला बघायचं सगळं, काय लावलं काय बंद आहे.
वाजले ना, भरपूर असतं ना आवरायचं. चला दहा वाजता निघालोय.
चलो, बरोबर.
चला मग.
मी तुम्हाला सगळं बारकाईने काही जास्त शेअर केलेलं नाही. ढोबळ ढोबळ जे मी आवरून ठेवलेलं होतं ते शेअर केलेलं आहे. जसं की धुणं धुणं वगैरे किंवा बारीक आपलं फरशी पुसणं. आज ना तेवढा वेळच नव्हता शूटिंग करायला, तर त्याच्यामुळे ना सगळं आवरून झाल्यावर मी तुम्हाला सगळं शेअर केलेलं आहे. आणि आता निघालेलो आहोत पुण्याला जायला. हा आमचा गावचा रस्ता, आमचं कृष्ण मंदिर. तर चला आता पुढे व्लॉगमध्ये असा दहा वाजल्यामुळे काय झालेलं आहे, भूक लागलेली आहे खैरनार सरांना पण आणि मला पण. डायबिटीज असल्यामुळे कसं असतं, सकाळी नाश्ता मात्र लागतो.
तर म्हटलं चला घरी तर यांनी नाही करू दिलं, ते म्हटले नको उगाच भांडे कुंडे काढत नको बसू आता. तर आता इथे आलेलो आहोत ह्या म्हणजे हा ढाबा आहे कम हॉटेल आहे रेस्टॉरंट आहे कसं आहे एवढं मला नाही सांगता येणार, पण ना आहे रस्त्यावरचे राजस्थानी कार ढाबा असं काहीतरी नाव आहे आणि नाश्ता सेंटर पण आहे. मस्त छान अशी मिसळपावची थाळी मागवलेली आहे. माझं तर पोटभर जेवणच होणार आहे एवढं बघून तर मी म्हटलं आता नंतर खायची गरजच नाही. आणि ते येईस तर आम्हाला अकरा वाजलेले होते, मग त्याच्यामुळे काय झालं म्हटलं जाऊ द्या आता मी पूर्ण जेवणच करून घेते, पुढे बघू भूक लागली तर खाऊ म्हटलं. खैरनार सर ना वडा रसाच खातात, ते मिसळपाव नाही घेत. तर आम्ही कसं मग ॲडजस्ट करून घेतो ते आणि मी दोघं मिळून वेगवेगळी डिश घेतली ना तर वेगवेगळी चव पण घेता येते ना. हां हां बघ बरं काय काय.
काय आणलंय सोनू ताई? बघू का याच्यात काय आहे?
याव ताई.
ओ my God,
आंबे नाही
उडदाचे पापड हँड रोल, खूपच छान, भारी दिसतंय.
है ना,
बरोबर मसाला पडलाय. दिदू हे बघ, your favourite चकली बाबांची, सगळ्यांची येस.
हे बघ अजून घेऊन या मग नंतर.
आणि चिप्स, वा वा वा.
चिप्स पण
म्हणजे हे आहे उपवासाच. यात काय? ओ वा,
चांगलं आहे का ग?
भारी दिसतंय कुरड्या.
कुठे आहे? मस्त मस्त झालं, मस्त.
बरोबर ताई.
हो, त्या दिवशी बघितलं ना व्हिडिओ, मस्त झालं.
वा वा वा. आणि हे पापड
पांढरी पांढरी शुभ्र फुलं एकदम एकदम मोकळी मोकळी फुलणार.
किती सुंदर लाल पापड आहे.
बघितले ना,
हा, असे घरचे पापड असतात, घरचे ते घरचेच.
हो, खूप छान.
मस्त मस्त.
वा. आणि हे तांदळाचे.
आवडला?
एक number. Thank you so much. Thank you thank you.
मस्त छान स्वयंपाक होता. थालीपीठ, कढी, भरीत, मिरच्या, तीन प्रकारच्या मिरच्या, ठेचा. कारण खैरनार सरांना मिरच्या खूप आवडतात. तर तिच्याकडे गेले ना, कारण ते आहेत व्हेजिटेरियन, तर मग हा बेत कायम असतो. तर आमच्या विनबाईंची लगबग बघा किती चालू आहे. आलो तसं तर चला मस्त असं आता जेवणाला बसणार आहे आम्ही. मला नेहमी वाळवण करताना सांगायचे ना आमचे तीन ते चार जणांचे हे आहेत, कारण चिखलोळा पण आता मी ठेवते थोडंसं, आणि बाकीचं कसं आहे तिघा मुलांना मग घेऊन यायचं, काही नाशिकला पण ठेवावं लागतं. तर मग खूप छान झालेलं आहे. दी ताईला तर खूपच आवडलेलं आहे. आणि आता जाऊ मस्त पुण्याला, पुण्याला गेल्यावर बघूया. आता निघायचं आहे जेवण करून. चला ताई येतो.
चला या.
चल ताई चला मग.
कोण जातील आपण जाईपर्यंत सकाळी उठायचं, स्विमिंगला जायचं. हा, तू किती उशीर केला?
छान वाटलं.
सकाळी स्विमिंगचा ड्रेस घेतला का?
परत या लवकर.
हो नक्की नक्की येऊ. चला आता ताईच्या घरून दीदीकडे, नैनिषाकडे.
ड्रेस घेतला का त्याचा?
चला रिदू येतोय. ए नीट नीट नीट.
कट करावं लागेल तुला, एडिटिंगचं काम वाढेल.
एडिटिंग हो.
चला आता ताईकडून निघालेलो आहोत दीदीकडे. मी ना मुलींना लहानीला ताई म्हणते आणि मोठीला मी दीदी म्हणते, म्हणजे सुरुवातीपासून ती सवय आहे. आणि निकूला आम्ही भाऊ म्हणतो, पण मी निकू जास्त म्हणते, बाकी सगळे भाऊ म्हणतात, पण मला निकू म्हणायची सवय आहे. <laughs> आता आलेलो आहोत पुण्याला पिंपरी चिंचवडवरून आणि आता हे सगळं सामान साहित्य आपलं वरती जाणार आहे आपल्या घरी, म्हणजे आपल्या पुण्याच्या घरी.
हा घ्या इकडे तर घे, बाहेर तर घे.
खरंच खैरनार सर खूप करतात, तुम्ही सगळे व्हिडिओ बघितले ना, सगळी मदत करतात ते.
चला मग आणू का?
लहान्या मुलीकडे म्हणजे ताईकडे थांबल्यामुळे ना आम्हाला यायला जरा उशीरच झाला, जवळजवळ बारा वाजले होते. बाळ झोपून गेलेला होता आणि खैरनार सर आता झोपले आहेत, मस्त आराम करतायत, कारण खूप प्रवास झाला आणि ड्रायव्हिंग करून पण माणूस थकूनच जातं ना. तर आता माझ्या गुरुबाळाची ही झोळी बघा, <laughs> तो तसा तिकडे झोपलेला आहे त्याच्या मम्मीकडे.
आहे पुण्याच्या घरी मस्त छान. आता गुरुबाळाबरोबर आपलं रुटीन होणार आहे. तर आजचा हा पूर्ण व्हिडिओ ब्लॉग मी तुम्हाला शेअर केलेला आहे. मुलीकडे गेली, लहान्या मुलीकडे, मोठ्या मुलीकडे, पण आता <laughs> मोठ्या मुलीकडे काही जास्त शूट वगैरे नाही केलेलं, फक्त तिला ते तिचं सामान देऊन आली आणि आता आमचं इकडे वरती सामान घेऊन आलेली. तर व्हिडिओ ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मस्त असा ब्लॉग झालेला आहे. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.